Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पाचोरा शहराच्या भडगाव रोडवरील समृद्धी नगरच्या मागील बाजूस गोपाळ कृष्ण नगर रोडवरील बंद घराचे कडीकोंडा तोडून कपाटातील सुमारे पाच हजार रोकड व लहान मुलांचे कानातील सोन्याच्या बाळ्या, पायातील चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना सोमवार दिनांक तेवीस जून सकाळी उघडकीस आली. सदर घरमालक रोहिदास पाटील रविवारी आपल्या गावी अंतुर्ली येथे गेले असता ही घटना रविवारी रात्री घडली. रोहिदास पाटील आज सकाळी घरी आले असता त्यांना घराचे कुलूप दिसून आले नाही. घरात चोरी झाल्याचे लक्षात येताच त्यांनी घरात जाऊन पाहिले असता कपाटातील सामान अस्ताव्यस्त दिसून आले. रोख पाच हजार रुपये व लहान मुलांचे दागिने चोरीला गेल्याचे त्यांना समजले. या प्रकरणी घरमालक यांनी दिलेल्या तक्रारीवरून पाचोरा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.